भरली ढोबळी मिरची म्हणजे गृहिणीच्या प्रेमाचा आणि कल्पकतेचा उत्तम नमुना. नमस्कार मंडळी, मी रोहिणी आणि Foody Rohiniमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज बनवूया भरली ढोबळी मिरची किंवा तुम्ही त्याला शिमला मिरचीसुद्धा म्हणू शकता. पण ही शिमला मिरची सगळ्यांनाच आवडते असे नाही, खूप काही जण शिमला मिरची खात नाही आहेत. तर एकदा माझ्या ह्या सोप्या पद्धतीने शिमला मिरचीची भाजी बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर काय केलेले मंडळी, सर्वात प्रथम ज्या शिमला मिरच्या आहेत स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत आणि शिमला मिरचीच्या देठाकडून मसाला भरता यावं या अशा प्रकारे मी ती शिमला मिरची कट करून घेतलेली आहे आणि त्यामधल्या ज्या पूर्णपणे बिया असतात ना त्या काढून टाकलेल्या आहेत. यानंतर वाटण बनवून घेतलेलं आहे. तर वाटणामध्ये शेंगदाणे, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर कोथिंबीर टाकलेली आहे आणि मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जे तयार केलेलं वाटण आहे ते एका डिशमध्ये काढलेलं आहे. आता आपण वाटणामध्ये टाकणार आहोत ठेचलेला लसूण, बारीक चिरलेला कांदा, तसेच बारीक चिरलेला टोमॅटो, चवीप्रमाणे मीठ आणि हळद टाकूया. त्याचबरोबर धने पावडरसुद्धा टाकून घेऊया आणि हे जे मिश्रण आहे ते थोडंसं पाणी टाकून एकजीव करून घेऊया. तेल टाकलं तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही आहे. तर इथे मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि हे हातानं जे मिश्रण आहे ते एकजीव करून घेते. तर हे जे वाटण आहे ते शिमला मिरची बनवण्यासाठी अगदी तयार झालेलं आहे. तर इथे मी तिखटचा वापर केलेला नाही आहे, कारण जे वाटण वाटून घेत होतो ना तेव्हा मी चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. त्यामुळं जर तुम्हाला हिरव्या मिरच्या स्किप करून तिखटचा वापर करायचा असेल तर तुम्ही तिखट यामध्ये ॲड करू शकता. यानंतर तयार झालेलं जे वाटण आहे ते फुल असं दाबून आपण शिमला मिरचीमध्ये भरून घेऊया. एक एक करून ज्या सर्व शिमला मिरची होत्या ना त्यामध्ये वाटण जे आहे ते भरून झालेलं आहे. तर आता देऊया फोडणी. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तर भरलेल्या सर्व ढोबळी मिरची यामध्ये आपण सोडून देऊया. अगदी दोन मिनिटभर आपण असेच परतून घेऊया ढोबळी मिरचीला तेलामध्ये. यानंतर जे राहिलेलं थोडंसं वाटण आहे त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी जे आहे ते मिक्स केलेलं आहे आणि हे जे वाटण आहे ते यामध्ये सोडलेलं आहे. पाच ते सात मिनिटे झाकण ठेवून ही जी शिमला मिरची आहे वाफवून घ्यायची आहे. यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्तच अशी शिमला मिरची जी आहे ती तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी आणि तुम्ही कधी कधी करता ही ढोबळी मिरची मला नक्की कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Foody Rohiniला सबस्क्राईब मात्र नक्की करा.